अध्याय सहावा वाचण्यास सावकाशे जय गुणत्रयांचा पाशे सुटो पाहे. ज्योतिबा वाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी विठोबा माझा भाऊ छत्रपतींची भवानी तलवार दिली परत पाहू तया ते. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी प्रतिभावान मजमुडासी. आपण अध्याय सहावा अध्याय वाचन करत आहोत, तरी सर्व श्रोते भावी भक्तांनी या ठिकाणी आशीर्वाद द्यावा आणि सर्वांनी या ठिकाणी अध्याय सहावा ऐकण्याची कृपा करावी. श्री गणेशाय नमः. श्री बाळूमाय नमः. ओम गुरुदेव दत्त. जय बाळूमामा, जय श्रीराम. बाळू वर्षाचा होता 16, राणी कडक उन्हाळा, चारा आणि जळा दुष्काळाला. तरी बाळू होता चपळ, विहिरी माझी उतरे खोल, वाटी माझे भरे जल तृषे लागी. ऐसे नि कठीण काळी देवदूत आले जवळी, बाळू सीमागती ओंजळी उज्जळाची ते त्यांची तृष्णा निवारे, आशीर्वाद देते उच्चारे, तू बोलशील ते होईल खरे येथून पुढे. ही आशीर्वाद शक्ती देवदूतांची उक्ती, बाळूमांची अतियुक्ती लोकसंग्रहाची. जे कार्य जे हाती घेती त्या पूर्णता एकची गती, धरली लोकसंग्रहाची गुंती जनहितासी. मग मामा योजिती भंडारा, मांडला श्रद्धा भक्तीचा पसारा, पर्यंत करणी नाही तारा स्वार्थीपणाला. भंडाऱ्या माझे अन्नदान, तैसे देवाचे भजन, ढोल नाद वेदे गगन मनासहिते. होई भंडाऱ्याचे स्नान, रोग व्याधी जाई पळून, पिवळे होई जमीन सर्वची पिवळे. श्रीकृष्णे झटकला पितांबर, पितत्वे भरला परिसर, तयाचा होई अडसर अज्ञानासी. ऐसे निमित्तके ग्रामी पहिला भंडारा नामी, जन उत्साही तैसे प्रेमी ओळंगती. फाल्गुन वद्य एकादशी उधळण भंडाऱ्याची काशी, तेचे वद्य द्वादशी मिष्टान्न भोजन. भोजन भाव तैसे भक्त ओढाळ आणि विरक्त, दीन दरिद्री असंख्यात भोजना येती. तेथे यात्रा मोठी भरे, फळा फुलांचे आरे, माल भरून यावरे, नाना दुकानी उघडी करड्या नंद्याळी, ही यात्रा भरी आगळी. आणि कोलेवाडीचे स्थळी आजी असे. मेतके मामांचे मंदिरी, चिकुत्रा नदीचे किनारे, पादुका केले होतारी मामांच्या कृपे. हालसिद्धाची मूर्ती घडवितान चाले मती, जौरस पितळी जावती स्फोट होई. ऐसे नि होता निराशी, आला मामांचे पायापशी, म्हणे मी पथकाचा राशी मूर्ती नगडे. मग मामा म्हणते होता रे तू माझ्या पादुका करी, हालसिद्धाची तरी होय मूर्ती. मग हालसिद्धाची मूर्ती घडली जैसी आरती. जय मामांची पादुका पूर्ती केली त्याने, त्या पादुका मंदिर स्थापिती. मग केली मामांची मूर्ती, विठ्ठल देव रुक्मिणीपती सवे गेले. पुढे मंदिराचे अंगणी उंच स्तंभाची उभारणी, ज्या भूतवादिता लिंगुनी बोलू लागे. पिशाच्यांच्या नाना खेळी न चालती स्तंभाजवळी, ऐसी कित्येक होती मोकळी आलिंगिता भंडारा आजही चाले. पूर्ण जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरावरण पिका होई.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. अध्याय सहावा मराठीमध्ये आपण पहा स्पष्टीकरण. बाळू 16 वर्षाचा असताना दुष्काळ पडला. उन्हामुळे रानात मृगजळ प्यायला नाही. जळ आणि चारा पाण्याच्या अभावी चारा पाणी न मिळाल्यामुळे जनावरात मरगळ अशी अवस्था होती. बाळू अतिशय चपळ असल्यामुळे तहान लागल्यामुळे खोल विहिरीत उतरून भांड्यात पाणी भरून आणत असे. अशा एका कठीण प्रसंगी बाळूकडे देवदूत आले. त्यांनी पिण्यासाठी ओंजळभर पाण्याची मागणी केली. बाळूने खोल विहिरीतून पाणी आणून त्यांची तहान भागवली. तेव्हा त्या देवदूतांनी आशीर्वाद दिला, इथून पुढे तू जे जे बोलशील ते ते खरे होईल. देवदूतांची ही उक्ती बोलणे म्हणजे आशीर्वादाची शक्तीच. ही बाळूमामांच्या हाती आलेली लोकसंग्रहासाठी, जनसमूह मिळवण्यासाठी लाभलेली युक्तीच होय. जनकल्याणासाठी लोकसंग्रहाचा मार्ग बाळूमामांनी अनुसरला. हाती घेतलेले कार्य पूर्ण करणे हाच त्यांचा ध्येयवाद होता. म्हणून मामांनी स्वार्थाला अंतःकरणात थारा न देता श्रद्धा व भक्तीचे प्रतीक असलेला भंडारा करण्याची योजना आखली. भंडारा उत्सवामध्ये अन्नदान, देवांचे भजन कीर्तन आणि माणसाच्या मनामनाला उंच विशाल बनवणारा गगनभेदी ढोल वादनाचा कार्यक्रम आयोजित केला. भंडारा उत्सवात भंडाऱ्यामध्ये न्हावून निघावे की ज्यामुळे शारीरिक व आधी म्हणजे मानसिक विवंचना व चिंता पळ काढतात. या भंडाऱ्यावेळी जमिनीसह सर्व आसमंत पिवळे जर्द होत असे. श्रीकृष्णाने पितांबर झटकताच सर्व अंबर आकाश पिवळेपणाने भरून गेले. हा पिवळेपणा म्हणजे अज्ञानाला प्रतिबंध करणारा अडसर होय. मेतके, तालुका कागल येथे 1932 साली फाल्गुन वद्य एकादशीला वाद घालून व द्वादशी दिवशी मिष्टान्न भोजनाचा महाप्रसाद घालून पहिला भंडारा उत्सव साजरा केला. या प्रसंगी जनतेतील उत्साह आणि प्रेम कौतुकास्पद होते. या भंडाऱ्यातील अमृताला राजवणाऱ्या प्रसादाचा लाभ भोजनप्रेमी आणि भाविभक्त, ओढाळ आणि विरक्त, गरीब आणि श्रीमंत तसेच भिकारी इत्यादी अगणित लोकांनी श्रद्धेने घेतला. या भंडाऱ्यावेळी यात्राही भरत असे. यात्रेत फळांची, फुलांची, मेवा मिठाईची इत्यादी विविध मालांनी भरलेली दुकाने असत. यानंतरच्या काळात मुगळी, करड्याळ, नंद्याळ या ठिकाणी भंडारा व त्यानिमित्त यात्रा भरत राहिल्या आणि कोलेवाडीच्या ठिकाणी आजही होत आहे. नदीच्या तीरावर असलेल्या मेतके येथील मंदिरात मामांच्या कृपेने हलसिद्धनाथांच्या पादुका केल्या. ओतारी हलसिद्धनाथाची मूर्ती घडवत असता पितळेचा रसाचा स्फोट होत असे. यामुळे निराश झालेला ओतारी मामांचे दर्शन घेऊन आला. देवा, मी पापी असावा, कारण माझ्या हातून हलसिद्धनाथाची मूर्ती घडवण्यात यश येईना. तेव्हा मामा ओताऱ्याला म्हणाले, अरे ओताऱ्या, आधी तू माझ्या पादुका कर आणि मग पहा हलसिद्धनाथाची मूर्ती होते का नाही ते. ओताऱ्याने जेव्हा मामांच्या पितळी पादुका केल्या. तेव्हा त्याच्या मामांची व विठ्ठल रुक्माईची मूर्ती करून त्यांची प्रतिष्ठापना केली. त्यानंतर मंदिरासमोर एक उंच खांब रोवला गेला. भूतबाधा झालेल्या त्या व्यक्ती खांबाला आलिंगन दिल्यावर बोलू लागत. त्या खांबाला कवटाळल्यानंतर पिशाच अनेक प्रकारचे खेळ करत असे, पण त्यांची कोणतीही मात्रा तेथे न चालता बाधित व्यक्तीला सोडून पिशाच पळ काढत असे. भंडाऱ्याचा उत्सव सध्याही चालू आहे. स्वतः मामा ज्या ज्या स्थळी फिरले, रमले, तेथील भक्तजनांचे संसार कष्ट मामांनी दूर केले, नाहीसे केले आहेत. देवदेवतांच्या उत्साहामुळे, संतांच्या चरणस्पर्शामुळे कोणतेही कार्य पूर्णत्वाला जाते. म्हणून आपल्या संस्कृतीत गणेश वंदना प्रथम करण्याची पद्धत आहे. तसे संत चरणांचे महत्त्व आहे. अशा प्रकारे ज्ञानाचा उदय करणारा व अज्ञान घालवणारा हा सहावा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांगभले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, मुळे महाराजांच्या नावाने चांगभले. सद्गुरू संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरू श्री मुळे महाराज की जय. हलसिद्धनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले. ओम नम शिवाय. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले.